आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो थेट आपल्या खिशाशी आणि रोजच्या आयुष्याशी निगडीत आहे. केंद्र सरकारने नुकतेच वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST मध्ये मोठे बदल जाहीर केले आहेत. पण या निर्णयावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Ambadas Danve यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारवर जोरदार टीका केली आहे. GST कपात आणि इंधन दरवाढीच्या मुद्द्यावरून त्यांनी सरकारला कठोर प्रश्न विचारले आहेत. चला तर जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती आणि त्यामागील राजकीय डावपेच आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. केंद्र सरकारने वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST मध्ये मोठे बदल जाहीर केले आहेत, जे येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासूनच म्हणजे सणासुदीच्या तोंडावर लागू होणार आहे. या बदलाअंतर्गत सरकारने बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के दरांचे स्लॅब पूर्णपणे रद्द केले असून आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब अस्तित्वात राहणार आहे. सरकारचा दावा आहे की यामुळे अनेक जीवनावश्यक वस्तू स्वस्त होतील आणि सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल. पण या निर्णयावरून विरोधी पक्षांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केंद्र सरकारवर थेट निशाणा साधला आहे. त्यांनी सवाल उपस्थित केला की जर GST कमी करणं शक्य होतं तर गेल्या आठ वर्षांपासून सरकारने हे का केलं नाही? वडेट्टीवार यांनी आरोप केला की सरकारने गेल्या आठ वर्षांपासून GSTच्या नावाखाली सामान्य जनतेला लुटलं आणि आता निवडणुकीच्या भीतीने GST कपात केली आहे. वडेट्टीवार म्हणाले, जेव्हा सरकारने लोकांवर अन्यायकारक GST लादला तेव्हा काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सातत्याने आवाज उठवला, GST कमी करा आणि त्यावर मर्यादा आणा, अशी मागणी त्यांनी गेल्या आठ वर्षांपासून लावून धरली होती. आता निवडणुकीत पराभवाची भीती वाटल्यामुळे सरकारने GST कमी केला आणि त्याचं श्रेयही घ्यायला निघाला आहे. पण गेल्या आठ वर्षांपासून जनतेकडून जास्त कर वसूल केला, त्याची जबाबदारी कोण घेणार? वडेट्टीवार यांनी पुढे म्हटलं, लोकांना लुटलं आणि आता दिवाळी साजरी करत आहे. सरकारने आधी प्रश्नांची उत्तरं द्यावीत, मगच श्रेय घ्यावं. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये राहुल गांधी यांनी यापूर्वी GSTच्या मुद्द्यावरून केलेल्या ट्विटचे स्क्रीनशॉट शेअर केले, ज्यामुळे त्यांच्या आरोपांना अधिक बळ मिळालेलं आहे. वडेट्टीवार यांचा हा हल्ला केंद्र सरकारला अडचणीत आणणारा ठरू शकतो, कारण सामान्य जनतेच्या मनातही हाच प्रश्न आहे की जर GST कमी करणं शक्य होतं तर मागील आठ वर्षांपासून ते का केलं नाही? दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनीही केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे.
GST कपातीचं स्वागत करताना त्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी करण्याची मागणी केली आहे. दानवे म्हणाले, गेल्या सात आठ वर्षांपासून जीएसटीच्या नावाखाली मध्यमवर्गीयांची कमाई लुटली गेली. आता सरकारला बदल करायची बुद्धी सुचली, यात हरकत नाही, पण पेट्रोल आणि डिझेलला जीएसटीच्या कक्षेत का आणलं नाही? गेल्या एकोणतीस महिन्यात रशियाकडून स्वस्तात तेल खरेदी करून तेल कंपन्यांनी बारा पूर्णांक सहा बिलियन डॉलर्स वाचवले, पण याचा कणभरही फायदा सामान्य माणसाला का मिळाला नाही? दानवे यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी करण्याची मागणी केली आहे. ते पुढे म्हणाले, पेट्रोलचा दर शंभर रुपये प्रति लिटरच्या खाली आणा आणि सामान्यांना खरा दिलासा द्या. त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये एक तळटीपही जोडली आहे, ज्यामध्ये त्यांनी सत्ताधारी पक्षांच्या समर्थकांना उद्देशून म्हटलं, पानसट आणि बेसंबद्ध कमेंट्स टाकून इंधनात सूट मिळत नाही, त्यामुळे अशा कमेंट्स टाळा. दानवे यांचं हे वक्तव्य सोशल मीडियावर चांगलं चर्चेत आहे आणि त्यांनी थेट जनतेच्या भावनांना हात घातल्याचं दिसतंय. GST लागू झाल्यापासून म्हणजे दोन हजार सतरा पासून त्यावरून राजकीय वादविवाद सुरूच आहेत. सरकारने जीएसटीला अर्थव्यवस्थेसाठी गेम चेंजर ठरवलं होतं, पण विरोधी पक्षांनी सुरुवातीपासूनच जीएसटीच्या जास्त दरांवर आक्षेप घेतले होते. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी यापूर्वी अनेकदा GST कमी करण्याची मागणी केली होती. आता बारा आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब रद्द करून सरकारने GST स्लॅब पाच आणि अठरा टक्क्यांपुरता मर्यादित केला आहे. यामुळे अनेक वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे, पण इंधन दरांचा प्रश्न कायम आहे. पेट्रोल आणि डिझेलला जीएसटीच्या कक्षेत आणण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे, पण केंद्र आणि राज्य सरकार यावर एकमत करू शकली नाहीत. इंधनावरील कर हा केंद्र आणि राज्य सरकारांचा महसुलाचा मोठा स्रोत आहे, त्यामुळे यावर निर्णय घेणं सरकारसाठी सोपं नाही. पण सामान्य जनता महागाईच्या चटक्याने त्रस्त आहे आणि इंधन दर कमी झाल्यास त्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. Vijay Wadettiwar आणि Ambadas Danve यांच्या टीकेमुळे हा मुद्दा आता निवडणुकीच्या दृष्टिकोनानेही महत्त्वाचा ठरू शकतो. विशेषतः सणासुदीच्या काळात जेव्हा खरेदी आणि प्रवास वाढतात तेव्हा जनतेच्या भावना अधिक तीव्र होऊ शकतात. विरोधी पक्षांनी या मुद्द्यावरून सरकारला घेरण्याची रणनीती आखली आहे आणि याचा परिणाम आगामी निवडणुकीत दिसून येऊ शकतो. GST कपात हा सामान्य जनतेसाठी दिलासा देणारा निर्णय असला तरी विरोधी पक्षांनी उपस्थित केलेले प्रश्न महत्त्वाचे आहेत. सरकारने गेल्या आठ वर्षांपासून GST कमी का केला नाही?
आणि पेट्रोल डिझेलच्या किमती कमी करण्यासाठी पुढाकार का घेतला नाही? हे प्रश्न जनतेच्या मनातही आहेत. आता सरकार या टीकेला कसं उत्तर देईल आणि याचा राजकीय परिणाम काय होईल हे पाहणं औत्सुकताचं ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GST कपात आणि इंधन दरवाढीच्या मुद्द्यावरून केंद्र सरकारवर झालेल्या टीकेची सविस्तर माहिती घेतली. Vijay Wadettiwar आणि Ambadas Danve यांनी सरकारला कठोर प्रश्न विचारले असून जनतेच्या भावनांना हात घातला आहे. सणासुदीच्या काळात हा मुद्दा आणखी चर्चेत येण्याची शक्यता आहे. बाकी तुमचे काय मत GST कपातीवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.